औरंगाबाद जिल्ह्यातील अनेक गावातील नागरिकांमध्ये सध्या भीती आहे ती गुड मॉर्निंग पथकाची. हो, जहाँ शौच वहाँ शौचालय मधून समज न घेणाऱ्यांसाठी हे पथक आहे. उघड्यावर शौचास बसणाऱ्यांवर थेट पोलीस कारवाई या पथकाकडून करण्यात येत आहे. गावातील सजग नागरिक, ग्रामपंचायत, नगर परिषद अधिकारी आणि पोलीस मिळून हे पथक स्थापन केलं आहे. सिल्लोड येथे या गुड मॉर्निंग पथकांनी धडक कारवाई करत उघड्यावर शौचास बसणाऱ्या सुमारे 23 जणांना अटक केली आहे.
उघड्यावर शौचास बसणाऱ्या लोकांविरुद्ध आज सिल्लोड शहरामध्ये नगरपालिका व पोलीस प्रशासनाच्या वतीने संयुक्त मोहीम राबवण्यात आली. यामध्ये उघड्यावर शौचास बसणाऱ्या 23 लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती मुंबई पोलीस कायदा कलम 115, 117 अन्वये कारवाई करण्यात आली. जोपर्यंत सिल्लोड शहर हे हागणदारी मुक्त होत नाही तोपर्यंत नगरपालिका आणि सिल्लोड शहर पोलीस स्टेशनच्या वतीने चालू राहणार आहे.